नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सदरबाबत अधिक माहिती अशी की माननीय मुख्य सचिव पर्यावरण विभाग महानगर प्लास्टिक नायलॉन सिंथेटिक मांजाने पक्षी आणि मनुष्यास होणारी इजा दुखापतपासून संरक्षण व्हावे याकरिता संबोधित प्रतिबंधित मांजा जवळ बाळगण्यास, त्याचा वापर आणि विक्री करण्यास मनाई आदेश काढलेले आहेत. चायनीज प्रतिबंधित मांजा विक्री करणाऱ्याचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक येवले व स्टाफ बिबवेवाडी पोलीस ठाणे येथून प्रतिबंधित मांजा विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेण्यासाठी निघाले असता पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे यांना मिळालेल्या बातमीवरून दिनांक 5/1/2025 रोजी 12:45 वाजता चैत्रबन सोसायटी वसाहत झेंडे यांच्या घराच्या जवळ पासलकर कमानीच्या जवळ अप्पर बिबवेवाडी पुणे येथे एका पडीक रूममध्ये इसमनामे पृथ्वीराज राजेश म्हस्के वय वर्ष 23, धंदा मांजा विक्री, राहणार सिद्धार्थनगर जुना बसस्टॉपच्या मागे अप्पर बिबवेवाडी हा 10,000 रुपयाचे प्लास्टिक नायलॉन सिंथेटिक नायलॉनचे विविध रंगांचे मांजाचे 50 रीळ प्रतिबंधित मांजाचं विक्रीकरिता स्वतःसाठी स्वतःच्या कब्जात ठेवून मनाई आदेशाचा भंग केला म्हणून त्यांचे विरुद्ध बिबवेवाडी पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील, माननीय पोलीस उपआयुक्त श्री राजकुमार शिंदे, परिमंडळ 5 पुणे शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री मनोजकुमार लोंढे, तपास कामातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक येवले, पोलीस हवालदार संजय गायकवाड यांनी केली आहे.